Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. यावलमध्ये सहा वर्षीय हनान खानच्या हत्येवर संताप, आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी. यावल शहरात घडलेल्या सहा वर्षीय हनान खान या चिमुकल्याच्या निर्घृण हत्येमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आरोपी अटकेत असले तरी अजून खुनामागील नेमके कारण अस्पष्ट आहे. आज हनानच्या कुटुंबियांची भेट घेऊन समाजातील विविध नेत्यांनी त्यांना धीर दिला. यावेळी हनानच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावे आणि अशा अप्रवृत्ती समाजात वाढू नयेत यासाठी आम्ही कायम कुटुंबासोबत आहोत, असे आश्वासन नेत्यांनी दिले. कुटुंबियांसोबत झालेल्या या भेटीत पोलीस अधिकाऱ्यांशी ही चर्चा करण्यात आली. आरोपींवर कायदेशीर कारवाईने जलद गतीने ही कायदेशीर कार्यवाही व्हावी अशी मागणी यावेळी जोरदारपणे करण्यात आली. यावेळी मुस्लिम नेते नदीमभाई मलिक जळगाव, जरीन खान सर, ॲडव्होकेट आलिम शेख, भगवान भाऊ मेघे, यावल तालुका अध्यक्ष तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या घटनेमुळे यावल परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांतून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे.